वेताळ बांबर्डे गावात एक अशी शाळा आहे जिथे शिक्षण हे केवळ पुस्तकांपुरतं मर्यादित नाही. इथे शिकवतो अनुभव, इथे घडवतो संस्कार. ती आहे जिल्हा परिषद केंद्र शाळा वेताळ बांबर्डे नंबर 1. आजच्या तंत्रज्ञानाशी जोडलेली उद्याच्या भविष्याची शाळा. स्वच्छ सुंदर परिसर, कुशल शिक्षक आणि आधुनिक तंत्रज्ञान. जिथे शिक्षण सुरू होतं हातात पुस्तक न घेता, तर मनात कुतूहल निर्माण करून. आता तुमचा मूल शिकेल व्ह्यू सॉनिक व्ह्यू बोर्डवर, एक स्मार्ट टच स्क्रीन, जिथे ज्ञान साकार होतं. गणित, विज्ञान, मराठी प्रत्येक विषय व्हिज्युअल, ऑडिओ आणि ॲनिमेशनसह समजावून सांगितला जाईल. मुलं आता पाढे खेळता खेळता शिकतील, ते हसता खेळता अक्षर ओळखतील, गाणी गातील आणि सर्जनशीलतेनं विचार करतील. कारण आमचा आता एकच ध्येय, विद्यार्थ्यांना अनुभवातून शिकवणं. विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आम्ही घेतो नियमित स्पर्धा. कधी नेतो शेताच्या बांधावर, तर कधी रंगते समूह चर्चा, प्रात्यक्षिके, भाषणे, नेतृत्वगुणांसाठी विविध उपक्रम. पालकांचा विश्वास, शिक्षकांची मेहनत आणि विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य या त्रिकोणावर उभा आहे हे शिक्षण मंदिर. त्यातच आहे आता आमच्यासोबत आपली ग्रामपंचायत, माजी विद्यार्थ्यांची शाळा सुधार समिती आणि भगीरथ प्रतिष्ठानचे मदतीचे हात. आपली शाळा सुधार समिती दर आठवड्याला घेईल शिक्षणाचा आढावा, राहील आमच्याशी जोडलेली, नेहमीच असे शाळेवर लक्ष ठेवून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी. चला तर मग आपल्या लहानग्याचं भविष्य घडवा, त्याला स्मार्ट शिक्षणाचं साक्षीदार बनवा. महाराष्ट्र शासनाच्या CBSE पॅटर्नचा आपल्या मुलाला पहिला विद्यार्थी ठरवा. आजच प्रवेश घ्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा वेताळ बांबर्डे नंबर 1 येथे, जिथे शिक्षण मनाला भिडतं, मातृभाषेत मुलांचे भविष्य घडतं. माझी शाळा, माझा अभिमान.